कारण लोकसभा निवडणुकांचा काळ तर चांगलाच रंगतदार ठरला. युत्या, आघाड्या, जागा वाटप, अंतर्गत नाराजी या आणि अशा अनेक कारणांमुळे ही निवडणूक चर्चेत आहे. यातच रंगतदार ठरले हे जळगाव आणि रावेर हे दोन लोकसभा मतदारसंघ, जे दोन्हीही भाजपचा गड आहे. इथे भाजपची मोठी ताकद आहे, त्यामुळे यंदाही भाजपसाठी लोकसभेची लढत सोपी जाईल असं वाटत होतं. मात्र या सोप्या लढती भाजपनं कठीण करून ठेवल्यात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या महाराष्ट्रातील दुसऱ्या यादीत जळगाव जिल्ह्यातील जळगावसह रावेरच्या उमेदवारींची घोषणा झाली. प्रतिस्पर्धी गटातील म्हणजेच महाविकास आघाडीतील उमेदवार ठरण्याच्या सुमारे तीन आठवड्याआधीच दोघाही भाजप उमेदवारांचा प्रचार सुरू झाल्यानं दोन्ही ठिकाणी सोपी वाटणारी लढत भाजपतील अंतर्गत मतभेद, गटबाजी आणि पक्षनेत्यांच्या चुकीच्या नियोजनानं कठीण होऊन बसली. नेमकी ही कारणं काय आहेत जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जसं की आधी सांगितलं, जळगाव आणि रावेर दोन्ही भाजपचा बालेकिल्ला. इथे भाजपचे मंत्री आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. एकूण काय भाजपची या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती ताकद आहे. दोन्ही मतदारसंघ आजपर्यंत भाजपच्या उमेदवाराच्या मागे खंबीर राहिले. त्यामुळे यंदाही या दोन्ही जागांबाबत भाजप नेते गिरीश महाजन यांनी चार ते पाच लाखांच्या मताधिक्याचा तर पक्षातील पदाधिकारीही दीड ते दोन लाखाच्या मताधिक्याचे गणित मांडत होती. पण असं असलं तरी काटेकी दोन्ही ठिकाणी काटेकी टक्कर पाहता जागा आल्या तरी मताधिक्य किरकोळ राहील, किंबहुना धक्कादायक निकालाचे चित्रही पाहायला मिळू शकतं अशी स्थिती आहे. भाजपच्या महाराष्ट्रातील उमेदवारांच्या दुसऱ्या यादीत जळगावसाठी Smita Wagh आणि रावेरसाठी विद्यमान खासदार Raksha Khadse यांचं नाव जाहीर करण्यात आलं. प्रतिस्पर्धी गटातील उमेदवार ठरलेले नसताना भाजपनं उमेदवारी घोषित करण्यात आघाडी घेतली. त्यामुळे या दोघा उमेदवारांना जवळपास तीन आठवडे अतिरिक्त वेळ प्रचाराला मिळाला. तुलनेनं जळगावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार Karan Pawar आणि रावेरला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे Shriram Patil यांची उमेदवारी फार उशिरा जाहीर झाली. भाजपच्या दोन्ही उमेदवारांनी प्रचारात जोर सुरू केला होता. मात्र दोन हजार चौदाला रावेरमध्ये आणि दोन हजार एकोणीसला जळगाव मतदारसंघात उमेदवारी जाहीर करून ऐनवेळी ती रद्द करण्याच्या प्रचाराला दाखला देत भाजपच्या अंतर्गत गटबाजीमध्ये या दोन्ही ठिकाणच्या उमेदवारीबाबत काही होऊ शकतं अशी चर्चा सुरू झाली. तरीही Smita Wagh आणि Raksha Khadse यांचे प्रचाराचे काम सुरूच ठेवलं. सर्वात आधी जाहीर झालेली उमेदवारी, प्रचाराला मिळालेला अतिरिक्त वेळ, प्रतिस्पर्धी पक्षातील उमेदवार निश्चित नसणं आणि यासह विरोधी पक्षांमधील एकूण संघटनात्मक कमी व बूथ रचनेचा अभाव या साऱ्या बाबी भाजपच्या पथ्यावर पाडणाऱ्या ठरायला हव्या होत्या. मात्र या गोष्टींचा अपेक्षित लाभ दोन्ही ठिकाणी भाजप उमेदवारांच्या प्रचाराचे नियोजन करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना घेता आला नाही. या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तीनही मंत्र्यांची उदासीनता. भाजपसोबत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई म्हणजेच आठवले गट यांच्यासह अन्य पक्षांची महायुती असताना जिल्ह्यातील भाजपच्या गिरीश महाजनांसह पालकमंत्री गुलाबराव पाटील असतील, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील या दोन्ही मतदारसंघांमध्ये जोमाने काम केल्याचं दिसून आलं नाही. त्यांच्या समर्थकांनी कितीही दावा केला असला तरी या तीनही मंत्र्यांची उदासीनता कोणापासूनही लपून राहिलेली नाही आणि याचा फटका कुठेतरी या दोन्ही मतदारसंघामध्ये बसलेला पाहायला मिळाला.
यात रावेरच्या जागेबाबत तर या तीनही मंत्र्यांनी अन्यायच केला. Raksha Khadse प्रचारार्थ तीनही मंत्र्यांपैकी एकाही मंत्र्यांची सभा, रॅली रावेर मतदारसंघामध्ये झाली नाही. गिरीश महाजनांचे जामनेर रावेर मतदारसंघामध्ये असूनही महाजन रावेर शहरातील नवनीत राणांच्या रोड शोला लावलेल्या हजेरीपुरतं मर्यादित राहिले. इतरत्र ते फिरकले सुद्धा नाही. एकनाथ खडसेंच्या सुनबाई रक्षा यांच्या पाठीमागे बळ उभे करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना या मतदारसंघामध्ये सभा घेण्यातही अडथळे आणण्यात आल्याचं बोललं जातं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी बलून बंधाऱ्यासह पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या कामांचा प्रचार आणि जाहीर सभांच्या प्रचारासाठी वापर करण्यात आला. मोदी लाट असल्यानं उन्मेष पाटील यांना एवढं मताधिक्य मिळालं होतं. आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र राजकीय पक्षांचे पडलेले फूट, वाढलेली राजकीय ओढाताण, वाढलेले आरोप प्रत्यारोप यामुळे निवडणूक चांगलीच गाजली आणि गुंतागुंतीची देखील झाली. याशिवाय मोदींच्या गॅरंटीवरच अवलंबून राहत स्थानिक मुद्द्यापासून प्रचार दूर ठेवला. संघटना मजबूत असली तरी गटबाजीचा अभाव दिसून आला. त्यात व्यक्तिगत हेवेदाव्यांच्या प्रचारावर परिणाम झाला आणि महत्त्वाचं म्हणजे एकनाथ खडसेंनी स्वतः पवारांची साथ सोडत भाजपमध्ये घरवापसीचा निर्णय घेतला. माध्यमांसमोर खुलेआम याची घोषणा देखील केली, पण त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश स्थानिक नाराजीमुळे अजूनही वेटिंगवर आहे आणि पक्षप्रवेश नसल्यामुळे खडसेंना सभा घेण्यापासून वंचितच राहावं लागलं. आणि रावेर सारख्या भागात जिथे खडसेंना मानणारा मोठा गट आहे, Jalgaon तही खडसेंची मोठी फॅन फॉलोईंग आहे, ज्याचा फायदा भाजपला होऊ शकला असता, पण नाराजी लावून धरत खडसेंचा फायदा करता आला नाही आणि हे मुद्दे या निवडणुकीच्या निकालामध्ये परिणामकारक ठरतील. मतदारांनी आपला कौल उघडपणे कळून दिला नसला तरी सत्ताधाऱ्यांसंदर्भातील नाराजी, पक्ष फोडाफोडीचे राजकारण या संदर्भात मतदारांमधून नाराजीचा सूर स्पष्टपणे व्यक्त होताना दिसला. ही नाराजी मतदानातून स्पष्ट झाली की त्याचा मतदानावर काहीच परिणाम झाला नाही, हे मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे. विजय होणारे उमेदवार आज दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे लाखांच्या आकड्यात मताधिक्य नसेल तर निवडून येणारा खासदार हजारोंच्या संख्येच्या मताधिक्याने निवडून येणार, हे देखील मात्र तेवढंच नक्की निश्चित आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.